वादग्रस्त IAS trainee अधिकारी pooja khedkar यांचं IAS पद UPSCने रद्द केले. pooja khedkar यांना आता परीक्षा देण्यास कायमची बंदी घालण्यात आली आहे. pooja khedkar यांना लवकरच अटक होण्याची देखील शक्यता आहे. pooja khedkar यांनी ही शक्यता लक्षात घेऊन त्या 15 दिवसापासून गायब आहेत. गायब असलेल्या pooja khedkar यांनी अटकपूर्व जामिनासाठी दिल्लीच्या पतियाला कोर्टामध्ये अर्ज केला आहे. या सुनावणीच्या वेळेला pooja khedkarांनी लैंगिक छळाची तक्रार दिली म्हणून आपल्याला टार्गेट केले जात असल्याचा आरोप केला आहे. हा आरोप त्यांनी पुण्याच्या जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर केला होता. या त्यांच्या आरोपावर आता सुहास दिवसे यांच्याकडनं प्रतिक्रिया आली आहे. ते प्रतिक्रिया काय आली आहे आपण जाणून घेऊ. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी pooja khedkarांचे हे सगळे आरोप खोडून काढलेत. दिवसे यांनी मला खोलीत बोलवले होते, परंतु मी नकार दिला असा आरोप pooja khedkar यांनी केला होता. त्यावर दिवसे यांनी सांगितले की पूजा यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. pooja khedkar या 3 ते 14 जूनपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाशी संबंधित होत्या. यावेळेला pooja khedkar यांना मोजून 3 वेळेला मी भेटलो. या सर्व भेटी प्रशासकीय होत्या. त्यावेळेला अन्य अधिकारी आणि वकील देखील उपस्थित होते. या काळात कधीही मी पूजा यांना एकटा असताना भेटलो नाही किंवा त्यांच्याशी एकटा असताना चर्चा केली नाही. 14 जूननंतर त्यांच्या विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात जाण्यास त्यांना सांगण्यात आले. तिथं पोस्टिंग होताना पूजाने कोणताही आरोप केला नाही. राज्य सरकारला लिहिलेल्या पत्रात माझ्या पत्राच्या उत्तरात पूजाने कोणताही आरोप केला नव्हता. जेव्हा तिला वाशिमला पाठवण्यात आले तेव्हा तिने जाणून बुजून अशा प्रकारचे आरोप केलेत. तिने असे का केले हे सर्व जण जाणतात असंही सुहास दिवसे यांनी स्पष्ट केलंय. pooja khedkar हिच्या चमकोगिरीवरनं आवाज उठवल्यानंतर तिची बदली वाशिमला करण्यात आली होती. तिथे बनावट कागदपत्रे, नाव बदलून UPSC परीक्षा देणे, वडिलांची अवैध संपत्ती आदी गोष्टी विरोधात जात असल्याचे पाहून दिवसे यांच्या विरोधात लैंगिक शोषणाची तक्रार दिली होती. UPSCने दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये pooja khedkarला अटक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाशिममधनं pooja khedkar बेपत्ता झाली आहे. तिचे वकील दिल्लीतल्या न्यायालयात तिला अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. pooja khedkar यांचे आरोप आणि जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी त्याला दिलेले उत्तर या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.